नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, रविराजांचं वेगळंच रूप आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता एक बाप एका वकिलावरती हवी होऊन बसलेला होता, पण या वेळेला आता एक वकील जागा झालाय. आता ज्या वेळेला खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं, आता तो वकील सत्याच्या मुळापर्यंत पोहोचलाय. त्यावेळेला त्याला जे काही सत्य समजलंय किंवा जे काही सत्य त्याच्या समोर आले, त्यानंतर त्यांनी सगळ्यांसमोर येत प्रियाचं खरं रूप आता सगळ्यांच्या समोर आणलेलं आहे. त्याला साथ दिली आहे ती प्रतिमाने. प्रियाला तर इतका मोठा धक्का बसलाय रविराजांनी केलेल्या एक्सप्लेनेशनचा. रविराजांनी आतापर्यंत दरवेळेला मूर्खपणाने प्रियाची साथ दिलेली आहे, पण सुभेदारांचे डोळे उघडत ही खरी तन्वी नाहीये, ही तुम्हाला आम्हाला सगळ्यांना फसवतीये. पुराव्यासकट सगळ्यांचे डोळे उघडत पूर्णा आजींना सुद्धा जबरदस्त असा धक्का बसलाय. सगळं काही कसं घडलं, रविराजांनी सत्य कसं शोधून काढलं, सगळं काही आपल्याला या एपिसोड मध्ये पाहायला मिळणार आहे. इकडे प्रिया घरी निघून गेल्यानंतर रविराज प्रतिमाला म्हणतात, प्रतिमा तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगण्याचा प्रयत्न केला की तन्वी खोटं बोलते आहे किंवा ती आपल्यापासून काहीतरी लपवते आहे, पण मी तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही. पण मला आता या गोष्टीचा खूप पश्चाताप होतोय, मी तुझ्यावरती विश्वास न ठेवल्याचा. पण आता मी मुळाशी जाणार आहे. प्रत्येक वेळेला सायली अर्जुन काहीतरी एक्सपोज करण्याचा प्रयत्न करत होते, आपल्याला त्या गोष्टीच्या मुळाशी जायला लागेल. म्हणजे सुरुवात जिथून होते ना तिथूनच आपल्याला सगळ्यात पहिले मधुभाऊंची भेट घेऊन सत्य शोधून काढलं पाहिजे. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते की तुम्ही काळजी करू नका, आता काहीही झालं तरी मी तुमच्या सोबत आहे. असं म्हटल्यानंतर रविराज आता अर्जुनची मदत घ्यायची ठरवतात. अर्जुनला कॉल करतात. त्यावरती लगेच अर्जुन म्हणतो की बोल सिनियर, मी तुझी काय मदत करू शकतो? तेव्हा लगेच रविराज म्हणतात की माझी फक्त एकच मदत कर, मला मधुभाऊंना भेटायचं आहे, मला या सगळ्या मुळापर्यंत पोहोचायचं आहे. जे काही सत्य आहे ना ते सत्य जोपर्यंत माझ्या समोर येत नाही तोपर्यंत मला काही चैन पडणार नाही. तेव्हा लगेच अर्जुन सांगायला लागतो की ठीक आहे, तो हॉस्पिटलमध्ये ये, मी सुद्धा हॉस्पिटलमध्ये पोहोचतो, मग मी मधुभाऊंची तुझी भेट घडवून देतो. पण मी तुला एक गोष्ट सांगू का, हे जे काही घडत आहे ना याच्यामध्ये माझ्याकडे सुद्धा पुरावे आहेत, पण तू आधी मधुभाऊंची भेट घे. तन्वी खोटं बोलते आहे, मधुभाऊंनी जे काही आपल्याला पहिल्यापासून सांगितलं आहे आणि तेच खरं सत्य आहे. त्यावरती रविराज म्हणतात की हो, मला सुद्धा आता तन्वीवरती काडी मात्र विश्वास नाहीये. काही झालं तरी आता तन्वीचं जे काही सत्य आहे ते सत्य मी जोपर्यंत उघडकीला आणत नाही, कारण आज मी तिच्या डोळ्यामध्ये खोटारडेपणा सपशेल पाहिलेला आहे.
त्यावरती अर्जुन म्हणतो की तू काळजी करू नकोस, तुला जे काही मदत हवी असेल ना ती मी तुला करेन आणि मी तुला आधीपासून सांगते, तन्वी एक नंबरची खोटारडी मुलगी आहे, ती का खोटं बोलतेय मला काही माहिती नाही. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की ठीक आहे, तू पोच हॉस्पिटलमध्ये, मी सुद्धा तिथेच पोचतो, मग आपण तिथे मधुभाऊंची भेट घेऊ. अर्जुन हॉस्पिटलमध्ये येतो, मधुभाऊंजवळ बसतो आणि म्हणतो, मधुभाऊ सिनियर तुम्हाला भेटायला येणार आहेत आणि त्यांना तन्वीबद्दलची काही डिटेल्स हवे आहेत, तुम्ही त्यांना डोळ्यांनी इशारा करून त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकता का? त्यावर मधुभाऊ लगेच डोळ्याची उघडझाप करू लागतात. त्यामुळे अर्जुनला कळतं की मधुभाऊ सिनियरला उत्तरं देऊ शकतात. तर आता रविराज मधुभाऊंना भेटायला आलेले असतात. रविराज मधुभाऊंना म्हणतात, मधुभाऊ आता तुम्हाला कसं वाटतंय? मधुभाऊ डोळ्याने इशारा करून सांगतात की मी आता ठीक आहे. त्यानंतर रविराज मधुभाऊंना म्हणतात, मधुभाऊ मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, मला तन्वीबद्दल सत्य जाणून घ्यायचं आहे, मला अपेक्षा आहे की तुम्ही त्याची खरी खरी उत्तरं द्याल. त्यावर सुद्धा मधुभाऊ डोळ्याची हालचाल करतात आणि मधुभाऊ हो नाही मध्ये उत्तरं देत असतात. रविराज पुढे विचारतात आणि म्हणतात, मधुभाऊ मला असं वाटतंय की प्रिया ही माझी मुलगी तन्वी नाहीये, हे खरंय का? तेव्हा मधुभाऊ होकारार्थी मान हलवतात. त्यामुळे तर रविराजांना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर रविराज मधुभाऊंना तन्वीच्या लहानपणीचा फोटो दाखवतात आणि म्हणतात, मधुभाऊ ही माझी लहानपणीची तन्वी आहे, तुमच्या आश्रमात वाढलेली ही ती प्रिया आहे. त्यावर मधुभाऊ म्हणतात की नाही. त्यावर मधुभाऊ नकारार्थी मान हलवतात. तेव्हा मात्र रविराजांना अजूनच मोठा धक्का बसतो. रविराज म्हणतात, माझ्यासोबत हे सगळं काय चाललंय ना मला काहीच कळत नाहीये. रविराज मात्र खूपच हादरून जातात. रविराज म्हणतात, ही तर माझी तन्वीच नाहीये. मधुभाऊ हे काय बोलताय तुम्ही? तोपर्यंत सायली या दोघांचं बोलणं ऐकते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. तर थोड्या वेळाने रविराज मधुभाऊंकडून सुभेदारांच्या घरी येतात आणि ते मोठमोठ्याने ओरडू लागतात आणि सगळ्यांना हॉलमध्ये जमा करून घेतात. रविराज घरी येतात आणि प्रियाला आवाज देतात आणि म्हणतात, प्रिया खाली ये. रविराजांनी तन्वीचं नाव प्रिया म्हणून घेतल्यानंतर सगळ्यात मोठा धक्का बसतो तो पूर्णाजीला. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की हे काय बोलताय रविराज तुम्ही, तुम्ही आता प्रिया प्रिया म्हणून का आवाज देताय? असं म्हटल्यानंतर मग आता रविराज सांगू लागतात की काय बोलू मी, प्रिया नको बोलू तर काय बोलू? असं म्हटल्यानंतर रविराज पूर्णाजीला सांगू लागतात की प्रियाला आधी खाली बोलवा, काही झालं तरी तिला आधी खाली बोलवा.
तिच्याबद्दल मला काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. असं म्हटल्यानंतर पूर्णा आजी पूर्णपणे हादरून जाते. तेव्हा रविराज सांगू लागतात की पूर्णा आजी, आपल्यासोबत खूप मोठा धोका झालाय. आतापर्यंत आपण जर वेळेला या प्रियाला पाठीशी घालत आलो, पण ही किती मोठी फ्रॉड आहे हे आता मला समजलंय. तितक्याच त्या ठिकाणी प्रिया येते आणि प्रिया म्हणते, बाबा तुम्ही अजूनही माझ्यावरती रागवलेले आहात का? तुम्ही या सगळ्यामध्ये अजूनही माझ्यावरती चिडलेलेच आहात का? त्यानंतर रविराज सांगायला लागतात की चिडलो, आता तुला या सगळ्यामध्ये मी बरोबर धडा शिकवणार आहे. त्यावेळी चिडलेले रविराज आता प्रियाच्या समोर येतात. तेव्हा प्रिया म्हणते की बघितलं ना, हे सगळं कुणामुळे घडलंय माहितीये का? हे सगळं काही या सायलीमुळे घडलंय. सायली अर्जुननेच माझ्या वडिलांना माझ्या विरोधात भडकवलंय. वडिलांना भडकवून त्यांनी आता हे सगळं काही कारस्थान केलंय. का माझ्या वडिलांना माझ्या विरोधात भडकवलं? त्यावरती लगेच अश्विन तिथे येतो आणि म्हणतो, रविराज काका, ही माझी बायको आहे आणि माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे. त्यावरती रविराज म्हणतात की अरे ही जर गोष्ट खरी असती ना तर मला आनंद झाला असता, पण ही गोष्ट काय आहे ते मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. ही मुळातच इतकी खोटारडी आहे, खोटं बोलून हिने आपल्या सगळ्यांना फसवले. अरे प्रतिमा मला प्रत्येक वेळेस सांगत होती की ही तन्वी आपल्यापासून काहीतरी लपवत आहे, पण मी प्रत्येक वेळेला तिच्या बोलण्यावरती विश्वास काही ठेवला नाही. मी प्रत्येक वेळेला तिला सांगितलं की नाही, ही गोष्ट तशी नाहीये, पण हिची गोष्ट जर का मी ऐकली असती तर ही वेळ आलीच नसती. त्यावर लगेच प्रिया म्हणते की बाबा तुम्हाला काय भरवलंय ही अर्जुन सायलीने? त्यावरती रविराज म्हणू लागतात की मला कोणीही काहीही भरवायची गरज नाहीये, जे काही सत्य आहे ते सत्य माझ्या समोर आलेलं आहे. त्यावरती रविराज म्हणतात की अश्विन, तुला तुझ्या बायकोवरती विश्वास आहे ना? पण ही तुझी बायको खोटं बोलून किल्लेदारांच्या आणि नंतर सुभेदारांच्या घरात घुसलेली आहे. त्यावरती लगेच प्रिया म्हणते की बाबा हे काय बोलताय तुम्ही? त्यावरती रविराज म्हणतात की बाबा म्हणण्याचा अधिकार तुला नाहीये. रविराज म्हणतात ही माझी मुलगीच नाहीये. तेव्हा पूर्णाजी म्हणते की काय बोलताय रविराज? तेव्हा रविराज म्हणतात पूर्णा ही तुम्ही जे काही ऐकताय ना तेच मी बोलण्याचा प्रयत्न करतोय. मुळातच ही माझी मुलगीच नाहीये. मी तुम्हाला तेच सांगतो आहे, ही खोटं बोलून आपल्या घरात शिरली, ही तन्वी नाही. असं म्हटल्यानंतर प्रिया आता चांगलीच गडबडलेली असते आणि म्हणते हे काय नवीन, म्हणजे मला वाटलं होतं की या सगळ्यामध्ये आता हे वेगळं काहीतरी बोलतील. त्यावरती अश्विन म्हणतो की काका तू चिडलायस म्हणून हे सगळं काही बोलतोयस ना. त्यावरती लगेच प्रिया म्हणू लागते की बाबा तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत. त्यावरती रविराज लगेच सांगायला लागतात की हे बघ, तू माझ्याशी जे काही खोटं वागलीस ना ते बघून मी तुझ्याशी काय वागू शकतो ना ते मी तुला सांगतोय. त्यावरती रविराज सांगू लागतात की ही तन्वी नाहीये, ही तोतई प्रिया मधुकरच आहे. असं म्हणत रविराज आता पुरावे सगळ्यांना दाखवतात. त्या प्रिया मात्र खूपच घाबरलेली असते. ती विचार करते आणि म्हणते, अरे देवा, हे सगळं काय झालं? म्हणजे या गोष्टी मला तर कधी कळल्याच नाहीत. हे काय घडतंय माझ्यासोबत? रविराज सांगायला लागतात की हे जे काही पुरावे आहेत ना मला मधुभाऊंच्या आश्रमातून सापडले आहेत आणि हिच्या पायावर कुठलीही तुळशी पत्राची खूण सुद्धा नाहीये. त्यानंतर रविराज लहानपणीच्या प्रियाचा फोटो दाखवत म्हणतात, हा आहे बबलीचा फोटो, हा तिचा आश्रमात आली तेव्हाचा फोटो. ही तीन वर्षाची होती पण आपली तन्वी हरवली तेव्हा पाच वर्षाची होती. म्हणजे हिच्यावरती किती विश्वास ठेवायचा हे बघा. असं म्हणत रविराज, ही खरी तन्वी नाहीये, हिला मी पोलिसात देणार आहे. जोपर्यंत मी हिला पोलिसात देत नाही तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही. या सगळ्यामध्ये आता रविराज खूपच चिडलेले असतात. चिडलेल्या रविराजांनी आता पोलिसांना बोलवलेलं सुद्धा असतं. ज्या वेळेला रविराज पोलिसांना बोलवणार त्यावेळेला काय होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.